नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज पंचवीस सप्टेंबर सायंकाळचे साधारणतः सहा वाजत आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम म्हणजे काल सकाळी साडेआठ ते आज सकाळच्या साडेआठ दरम्यान ज्या काही पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत त्या धाराशिवमध्ये एक एका ठिकाणी अतिमुसळधार, लातूरमध्ये एक ठिकाणी मुसळधार, नाशिक नगरच्या काही भागांमध्ये मुसळधार, इकडे मुंबई ठाणे पालघरच्या आसपास मुसळधार ते अतिमुसळधार, सिंधुदुर्ग गोव्यातही मुसळधार ते अतिमुसळधार, तर रत्नागिरीमध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस झाला. आणि राज्यात बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम तर काही ठिकाणी मेघगर्जनेसह जोरदार पाऊस या नोंदीही झाल्या आहेत. मग तो मध्य महाराष्ट्रातील भाग असेल, मराठवाडा असेल, पश्चिम विदर्भ किंवा पूर्व विदर्भ, सर्वच ठिकाणी बऱ्यापैकी भागांमध्ये पाऊस झालेला आहे. आणि सध्याची स्थिती जर पाहिली मान्सूनची तर मान्सूनचा परतीचा प्रवास जो काय सुरू झालेला होता तो आता थांबलेला आहे. तो पंजाब हरियाणातील काय भाग आहेत, राजस्थानच्या पश्चिम भागातील काय भागांपासून मान्सूनने माघार घेतली आणि सौराष्ट्र कच्छमधील काही भागांमधून मान्सून माघार गेला आहे. पण इथून पुढे मान्सून माघारी फिरण्यासाठी सध्या वातावरण अनुकूल नाही. असं का तर बंगालच्या उपसागरात जे काही चक्राकार वारे तयार, जे काही कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं होतं त्याचे चक्राकार वारे आता सध्या महाराष्ट्रावरती आहेत आणि यामुळे पूर्वेकडून येणारे बाष्पयुक्त वारे हे उत्तर भारताकडे सुद्धा पोचू लागलेले आहेत. आणि हेच एकमेव कारण आहे की ज्यामुळे मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला हा ब्रेक लागलेला आहे. आणि याच वाऱ्यांच्या स्थितीमुळे, या चक्राकार वाऱ्यांच्या स्थितीमुळे राज्यातही पावसाचा जोर वाढला आहे. सध्या हे चक्राकार वारे उंचावरील अशा प्रकारे मराठवाडा आणि शेजारच्या विदर्भाच्या आसपासच्या भागांमध्ये आहेत. इकडे पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरमध्ये ढगांची दिशा बदललेली आहे. पश्चिमेकडून पूर्वेकडे ढग पावसाचे जात आहेत. उत्तरेकडे मात्र पूर्वेकडून पश्चिमेकडे जाणारे ढग हे सध्या पाहायला मिळत आहेत. आणि एकूणच तीव्र पावसाचे ढग सोलापूर, पुणे, सातारा, मुंबई, ठाणे, रायगडच्या भागांमध्ये तसेच नगर, धाराशिवचे काही भाग आहेत, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालना, त्यानंतर परभणी, हिंगोली, नांदेडच्या भागांमध्ये सुद्धा किंवा इकडे अकोला, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबारचे काही भाग आहेत किंवा या ठिकाणी वाशिम, अमरावती आणि गडचिरोलीच्या काही भागांमध्ये सुद्धा बऱ्यापैकी चांगल्या पावसाचे ढग सध्या पाहायला मिळत आहेत. आणि रात्रीचा जर आपण अंदाज पाहिला तर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूरच्या भागांमध्ये पावसाची शक्यता राहील. त्यातल्यात पुणे, सातारा, सोलापूर, धाराशिव, नगर, बीड, त्यानंतर लातूरच्या भागांमध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहील. नांदेड, परभणी, हिंगोली चा भाग असेल किंवा छत्रपती संभाजीनगर, जालना याही ठिकाणी आपल्याला जोरदार पाऊस सरींची शक्यता पाहायला मिळेल. त्या व्यतिरिक्त धुळे, नंदुरबार, जळगावच्या भागांमध्ये सुद्धा जोरदार पाऊस सरी आज रात्रीसाठी राहत.
तसेच बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नाशिकच्या भागांमध्ये रात्री पावसाचा अंदाज राहील. मुंबई, ठाणे, पालघर, रायगडच्या भागांमध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहील. तर रत्नागिरी, सिंधुदुर्गकडे सुद्धा थोड्याफार प्रमाणात मध्यम ते जोरदार सरींची शक्यता आज रात्रीसाठी राहील. विशेष तालुकानिहाय पाहिलं तर आज रात्री बारामती, इंदापूर, त्यानंतर इकडे फलटण, खंडाळा, कोरेगाव, त्यानंतर पुरंदर, भोर, वेल्हा, हवेली, मुळशी, मावळ, पुणे शहराच्या आसपास, खेड भाग खेडचा भाग असेल, जोरदार पाऊस सरींची शक्यता राहील. इकडे माळशिरस, माढा, करमाळा या ठिकाणी तसेच इकडे बार्शीच्या आसपास, भूमपरांडा, वाशीच्या आसपास हे जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर धाराशिव, तुळजापूरच्या आसपास, लोहाराच्या आसपास हलका मध्यम पाऊस राहील. दक्षिण सोलापूर, अक्कलकोटच्या आसपासही मध्यम पाऊस सरींची शक्यताही राहील. तसेच मुंबईच्या आसपास सांगितलं की मुसळधार पाऊस राहणार आहे. कल्याण डोंबिवलीचा भाग असेल किंवा इकडे मग शहापूर, मुरबाडचा भाग असेल, रात्री जोरदार पाऊस सरी या आपल्याला पाहायला मिळतील. रत्नागिरीमध्ये काही ठिकाणी जोरदार पाऊस सरींची शक्यता आहे. नगरचं जर पाहिलं तर आज रात्री कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, पारनेर, नगरच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाचा अंदाज राहील. तसेच कोपरगाव, राहता या ठिकाणी सुद्धा पावसाची शक्यता राहील. त्यानंतर इकडे साधारणतः खुलताबाद, गंगापूरच्या आसपासही रात्री पावसाची शक्यता आहे. फुलंब्रीच्या आसपास, छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा रात्री पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर भोकरदन, जाफराबाद, बदनापूर, अंबडच्या आसपास पावसाची शक्यता राहील. परभणीमध्ये साधारणतः सेलू, पाथरीच्या आसपास, मानगावच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाचा अंदाज राहील. नांदेडमध्ये सुद्धा बऱ्यापैकी भागांमध्ये पावसाची शक्यता ही आहेच. इकडे बुलढाण्यात पाहिलं तर जळगाव जामोद, संग्रामपूरच्या आसपास, मलकापूरच्या आसपास पाऊस राहील. जळगावचं पाहिलं तर जावळ यावळ, रावेर, चोपडाच्या आसपास पावसाची शक्यता, बोदवड, जामनेरच्या आसपास पावसाची शक्यता राहील. इकडे शिरपूर, शहादा, अक्राणी या ठिकाणी सुद्धा आज रात्री पावसाची शक्यता राहते. हे जे काय आपण तालुके पाहिलेले आहेत या तालुक्यांव्यतिरिक्तही पावसाची शक्यता आज रात्री राज्यामध्ये आहे. पण हे विशेष तालुके सांगितले ज्या ठिकाणी पावसाची शक्यता थोडीशी अधिक दिसते. यानंतर उद्याची स्थिती पाहिली तर उद्या चक्राकार वारे असतील तर उत्तर महाराष्ट्राच्या आसपास येतील, शिअर झोन उत्तर महाराष्ट्राच्या आसपासून जाईल आणि याच्या जे काही दक्षिणेकडील भाग आहेत रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव पश्चिमेकडून पूर्वेकडे जाणारे पावसाचे ढग पाहायला मिळतील. तर उत्तरेकडील भागांमध्ये पूर्वेकडून पश्चिम किंवा उत्तरेकडून दक्षिणेकडे जाणारे ढग राहतील. आणि या शिअर झोनचा आसपासचा प्रभाव मुंबईच्या आसपास राहील. चक्राकार वारे सुद्धा आहेत. परिणामी उद्या मुंबई, ठाणे, पालघर, रायगडचा शेजारचा भाग असेल म्हणजे अलिबाग, पनवेलचा भाग असेल, कल्याण, डोंबिवली, ठाणे, मुंबई शहर उपनगराचा भाग असेल, शेजारचा वसईचा भाग असेल, या ठिकाणी अतिमुसळधार ते अतिवृष्टी होण्याची शक्यता उद्यासाठी राहील.
तसेच पालघर, ठाणे, रायगड, नाशिकचे पश्चिमेकडील भाग, पुण्याचे पश्चिमेकडील भाग असतील, सातारा पश्चिमेकडील भाग असतील, या ठिकाणी सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज हा राहील. नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ हे जे काही उत्तरेकडील भाग आहेत या उत्तरेकडील भागांमध्ये उद्या मेघगर्जनेसह मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळू शकतो. तर सिंधुदुर्गाचा पश्चिमेकडील सिंधुदुर्गाचा भाग, कोल्हापूरच्या घाटाच्या आसपासचा भाग मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. नगर, सातारा, पुण्याचे काय भाग असतील, बीड, परभणी, हिंगोलीचे काय भाग असतील या ठिकाणी मध्यम ते जोरदार सरींची शक्यता राहील. आणि अजून दक्षिणेकडे आला तर लातूर, बीडचे दक्षिण भाग, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, क पुण्याचे पूर्वेकडील भाग, कोल्हापूरचे बरेचसे पूर्वेकडील भाग असतील. या पट्ट्यामध्ये कुठेतरी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळू शकतो. पण पूर्णतः वातावरण कोरडं राहील असा अंदाज नाही. चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये सुद्धा क्वचित काही ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळेल. हा आपला अंदाज झाला. हवामान विभागाचा अंदाज पाहिला तर त्यानुसार उद्या पालघर आणि नाशिक या जिल्ह्यांमध्ये एक दुसऱ्या ठिकाणी अतिवृष्टी होण्याचा रेड अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. सोबतच जर आपण पाहिलं तर नंदुरबार, धुळे, पुणे, ठाणे, रायगड आणि मुंबई या जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आलेला आहे. त्यानंतर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, नगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, जालना या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने एक दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस होण्याचा येलो अलर्ट दिला आहे. त्यानंतर कोल्हापूरच्या घाटातील भागांमध्ये सुद्धा हवामान विभागाने एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे, पण कोल्हापूरच्या घाट विभागासाठीच हा इशारा आहे, इतर भागासाठी नाही. त्यानंतर बीड, परभणी, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा हवामान विभागाने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तर सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड या जिल्ह्यांमध्ये क्वचित हलका किंवा हलका मध्यम पाऊस होईल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.